नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. मित्रांनो, देव तारे त्याला कोण मारे अशी जी म्हण आहे ती खरीच आहे. बघा, देव कोणत्या रूपात आणि कधी आणि कुठे येऊ शकतो कोणालाही सांगता येत नाही. जसं की आता बुशी डॅममध्ये जी घटना झाली आणि मी त्याच्याबद्दल का व्हिडिओ बनवतो तुम्हाला सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी त्या घटनेशी खूप निगडीत आहे असं मला वाटतंय, कारण त्याच्या आदल्या एक 2-4 दिवसापूर्वीच मी त्या ठिकाणी जाऊन शूटिंग सगळ्या गोष्टी केल्या होत्या. त्याच्यामुळे मला ती घटना माझ्याबरोबरच घडल्यासारखे असं वाटायला लागले, माझ्यासमोर घडल्यासारखे अशा सगळ्या गोष्टी वाटायला लागल्या. कारण तेच लोकेशन, तेच ठिकाण, तेच पाणी, म्हणजे सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर झाल्यात असं मला वाटायला लागलंय. म्हणून मी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवतोय. आणि बघा, जसं की आता मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, देव तारे त्याला कोण मारे, याच पद्धतीने देवाने डॉक्टरांच्या रूपामध्ये येऊन त्या मुलीचे प्राण वाचवले. जसं की 9 जण बुडाले होते, त्यापैकी 4 वाचले, त्यापैकी ही एक मुलगी. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यातला जो 4 वर्षाचा जो एक मुलगा होता लहान, जो की आईच्या कडेला, जसं की माकडाचं पिल्लू, माकडाचं पिल्लू कसं आईच्या पोटाशी घट्ट आवळून धरून बसलेलं असतं, तसंच एक छोटासा मुलगा 4 वर्षाचा आईच्या कडेला तिच्या छातीशी घट्ट आवळून धरून बसलेला होता. तो मुलगा अजून सापडलेला नाहीये. म्हणजे म्हणजे किती मनाला काळजाला हेलावणारी गोष्ट आहे हे. म्हणजे मला तर त्या गोष्टी ऐकून बघून एवढं वाईट वाटतंय. म्हणजे 4 वर्षाचा मुलगा म्हणजे बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये छोटी लहान मुलं असतात आणि आपण आपल्या डोळ्यासमोर आपली मुलं, आपल्या घरातली जे कोण लहान मुलं असतील त्यांना धरूनच त्या गोष्टी आपल्याला वाईट वाटत असतात. म्हणजे त्यांच्या कुटुंबावरती तर ही कशी काळाची वेळ असेल, त्यांना तर किती वाईट वाटत असेल. पण आनंदाची गोष्ट एवढी होती बघा, नशिबानं ती मुलगी वाचली. ज्यावेळेस पोलिसांनी त्या मृतदेहांना बाहेर काढलं, त्यातली ती जी एक मुलगी होती तिचं हार्ट चालू होतं, बाकीचं श्वास वगैरे बंद पडलेलं होतं एकदम, म्हणजे 90% मेल्यातच जमा होती. जे काय 10% होती तिचं हार्टबीट चालू होतं. ज्या योगायोगाने त्या ठिकाणी ते डॉक्टर पण उपस्थित होते आणि त्यांनी ते तिचे हार्ट, तिची जी नाडी असते ती नाडी चेक केली आणि त्यांना जाणवलं की ही अजून जिवंत आहे. मग CPRच्या द्वारे आणि माउथ ब्रिदिंगच्या द्वारे त्या मुलीला तिचा जीव त्या ठिकाणी वाचवण्यात आला. म्हणजे डॉक्टर बघा, डॉक्टर का म्हणतात आपण डॉक्टरांना डॉक्टर का म्हणतो, देवाची उपमा डॉक्टरांना का देतो? कारण डॉक्टर हा प्राण वाचवित असतो आणि त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्या मुलीचं प्राण वाचवण्यात यश मिळवलेलं आहे. आणि अगदी 5 मिनिटामध्ये, 5-10 मिनिटं अजून लेट झालं असतं तर काय सांगता येत नव्हतं. पण डॉक्टरांनी बघा, तिथले जे काय लोक होती, जे काय त्या मुलीला बाहेर काढलं होतं आणि बाजूला जी कडेला गोंगारटा करून जे लोक थांबले होते सगळ्यांना बाजूला सारून CPRच्या द्वारे तिच्या छातीवरती प्रेशर देऊन जे काय त्यांचं 1 2 3 प्रोटोकॉल वगैरे असतो, छातीवरती माउथ ब्रिदिंग वगैरे करून सगळ्या गोष्टी त्यांनी बेसिक ट्रीटमेंट देऊन त्या मुलीचं प्राण वाचवलेलं आहे आणि ती मुलगी आज जिवंत आहे. पण दुर्दैवाने बाकीचं तिच्या कुटुंबातील जे काय बाकीचे लोक होते ते सगळे देवाघरी गेले. आणि विशेष म्हणजे जे छोटा मुलगा होता तो अजून सापडला नाही. म्हणजे खूप मनाला हेलावून टाकणारी गोष्ट आहे मित्रांनो. तर मी पुन्हा एकदा सांगतो, मी आता तिकडून आल्याच्या नंतर मी फॅमिलीला घेऊन खरंच फिरायला जाणार होतो महाबळेश्वरला किंवा पावसाच्या ठिकाणी वगैरे. पण ही गोष्ट बघून मी पाऊस उघडल्यानंतर 2 महिन्यांनीच जाणार आहे. म्हणजे तुम्ही सुद्धा, मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या, कारण आपल्या घरी जरी आपण गेलो तरी आपल्यावरती पूर्ण कुटुंब चालत असतं आणि त्या कुटुंबाचा भार आपल्यावरती असतो. आपल्याला काय वाटत नाही, पण आपल्या पाठीमागे जे आपल्या परिवाराचे हाल होतात ते खूप वाईट असतं. त्याच्यामुळं स्वतः गाडी चालवताना असो किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये असो, आता मी सुद्धा गाडी चालवतो, मी सुद्धा शूटिंगला जातो, मी सुद्धा बाहेर पावसाच्या ठिकाणी, डोंगर ठिकाणी म्हणजे भरपूर काही ॲक्टिव्हिटीज करत असतो, पण मी केअरफुली करत असतो. आणि किती जरी केअरफुली केलं तरी चुकून अवचुकून ह्या गोष्टी घडत असतात. म्हणजे त्यांना तरी थोडं वाटलं होतं की बाबा आपल्याबरोबर अशा गोष्टी घडू शकतात, अशा गोष्टी होऊ शकतात. नवीनच लग्न झालं होतं त्यांच्या घरामध्ये, चांगला आनंदाचा उत्साह होता, आनंदाचा उत्सव होता आणि सगळेजण लोणावळ्याला फिरायला आले होते. सगळेजण पुण्याचे होते, हडपसर या ठिकाणचे होते आणि लोणावळ्याला बुशी डॅमला पावसाचा आनंद घेण्यासाठी मिनी बस करून सगळे फॅमिली आली होती. आणि त्यांचे बाकीचे जे घरचे होते ते बुशी डॅमचे जे पायऱ्या होत्या ना त्या ठिकाणी बाकीचे होते आणि निम्मे या ठिकाणी फिरायला आले होते धबधब्याच्या खाली. पण अचानकच बघा निसर्गाचा कसा कायापलट झाला. निसर्ग जेवढा चांगला आहे तेवढा वाईट सुद्धा आहे. निसर्गाची चेष्टा कधीच करू नये. मी बघा त्यावेळेस तिथं शूटला गेलो होतो, त्यावेळेस मी तिथं बघितलं की इकडे एक धबधबा आहे आणि तिकडे वरती डोंगरावरती एक धबधबा आहे आणि तिकडे पण पाणी पडतंय. मी कॅमेऱ्यामध्ये झूम करून बघितलं तर त्या ठिकाणी 5-6 मुलं आंघोळ करत होते त्या धबधब्याच्या खाली. मग मी त्या गाईडला विचारलं की बाबा त्या ठिकाणी ते मुलं कसं काय गेले, तर आम्हाला त्या गाईडने सरळ म्हणजे नकार दिला, म्हणजे स्ट्रिक्ट वॉर्निंग पण दिली. काय समजायचं समजा, पण स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली की तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका, तिथून पुढे प्राण्यांचा इलाका चालू होतो आणि तिथून पुढे खतरनाक जंगल आहे, तुम्ही अजिबात जायचं नाही आणि ह्या पाण्याचा प्रवाह कधीही बदलू शकतो, म्हणजे कधी या पाण्याचं गुडघ्याभर पाण्याचं डोक्यात पाणी कधी होऊ शकतं. आणि त्या गाईडनी ज्याप्रमाणे माहिती सांगितली होती तीच माहिती आज खरी ठरलेली आहे. आणि त्या गाईडचं आम्ही ऐकलं, आम्ही वरती गेलो नाही, नाहीतर आम्ही हुडबुद्धी, आपण गावाकडचे लोक, आपल्याला जंगलचं काय माहीत नसतं त्या ठिकाणी काय, त्याच्यामुळं ज्या गोष्टी आपल्याला माहीत नसते त्या ठिकाणी आपण एक गाईड संघ घेऊन जाणं खूप गरजेचं असतं.
ज्या ठिकाणी लोकल, आता मी बारामतीमध्ये राहतो तर बारामतीचा कानाकोपरा मला माहिती आहे. एखादा नवीन व्यक्ती जर आला बारामतीमध्ये आणि तो जर मोकळा भटकत बसला, जिकडं चांगली जागा दिसेल तिकडं जात बसला, टुरिस्ट जर असेल तर त्याला काय उपयोग नाही. पण इथला जर एखादा लोकल गाईड घेतला तर तो प्रत्येक ठिकाणचा पॉईंट सांगतो की बाबा हा हा विमानतळ चांगलं आहे, TC college चांगलं आहे, VP college चांगलं आहे, KV चांगलं आहे, ह्या त्या सगळ्या गोष्टी सांगत असतो. त्याच पद्धतीने लोणावळा असेल, बुशी डॅम असेल किंवा कोणतंही ठिकाण असेल, तिथं आपण फिरायला गेल्याच्या नंतर एखादा तिथला लोकलचा गाईड आपण संघ घ्यायचा. भले आपले 400-500 हजार रुपये जातात, पण त्या ठिकाणची पूर्णपणे सेफ्टी माहिती भेटत असते आपल्याला. आणि आम्ही तीच केलं. आणि आपल्या <clears throat> त्यावेळेस माझ्या टीममधले जे काही लोक होते ते मला बोलत होते, नको आपल्याला गाईड घ्यायला, आपण काय इथंच एवढं काय गाईड घ्यायची इथं बुशी डॅम. म्हणलं नाही, तसं नसतं सर, म्हणलं या ठिकाणी आपल्याला शूट करायचं आहे तर आपल्याला गाईड घेणं गरजेचं आहे. अचानक शूटला परमिशन असते किंवा वन विभाग अधिकाऱ्याचं काय समथिंग काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात म्हटलं, त्याच्यामुळे आपण गाईड घेऊ, गाईडकडनं पूर्ण माहिती घेऊन त्याच ठिकाणी शूटिंग करू. आणि गाईड घेतली आणि गाईडनी आम्हाला ॲडव्हान्समध्ये माहिती सांगितली आणि आज ती गोष्ट त्यांच्याबरोबर घडली, कदाचित आमच्याबरोबरही घडली असती, तुमच्याबरोबरही घडू शकते. त्याच्यामुळं प्रत्येकजण सावध राहावा, सावधानतेने वागा प्रत्येक ठिकाणी पावसाचा आनंद घेताना. आता मी त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी, एक यूट्यूबला एक गोष्ट सर्च केली, त्याच निगडीत सगळ्या गोष्टी येत असतात. त्या बुशी डॅमच्या गोष्टीनंतर एवढ्या मला पावसाच्या त्या आणि भयानक हादसाच्या गोष्टी यूट्यूबला यायला लागल्या ना, प्रत्येक ठिकाणच्या अशाच सेम झालेल्या आहेत. कोण सेल्फी काढायला गेले, कोण डोंगरावरती ट्रॅकिंगला गेले, कोण नदीमध्ये अडकले, बऱ्याच गोष्टी आणि अशामध्ये त्यांनी स्वतःचा जीव प्राण गमावलेला आहे. तर अशा गोष्टी हात जोडून सांगतो, अशा करू नका. मी पण करत नाही. माझा पण प्लॅन होता फॅमिलीला घेऊन जायचा, पण जरी गेलो तरी मी अशा ठिकाणी जाणार नाही. नॉर्मल ठिकाणी जाऊन एन्जॉय करेल. तुम्ही सुद्धा करा, पावसाचा आनंद घ्या. आणि पुन्हा एकदा जे लोक त्या प्रवाहामध्ये, त्या हादशामध्ये जे गेलेले आहेत त्यांच्यासाठी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. आणि त्या चिमुकल्याचा मृतदेह अजून सापडलेला नाही असं म्हणतात, काही सांगता येत नाही. आणि ती मुलगी वाचली, देवाचे खूप खूप आभार. आणि आता तिच्यावरती काय बीतत असेल, तिची फॅमिली वगैरे माहीत नाही आहे. असो, जे होतं ते देवाच्या इच्छेनुसार होतं, त्याच्यामुळं असो, देवापुढे कोणाचं काय चालत नाही आहे. तर चला, धन्यवाद मित्रांनो, तुम्ही काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद. चला, आता मला शूटिंगला जायचं आहे. तत्पूर्वी मला हा व्हिडिओ भेटला होता आणि मी ह्या गोष्टी पुन्हा एकदा तुमचे शेअर करावं असं मला वाटलं, म्हणून मी शेअर केल्या. धन्यवाद.